चिंचणी-आसद परिसरात बिबट्याचा कुत्र्यावर हल्ला, कुत्रा गायब झाल्याने नागरिकांमध्ये घबराट. कडेगाव तालुक्यातील सोनहिरा खोऱ्यातील चिंचणी-आसद परिसरात बिबट्याची संख्या वाढल्याचा अंदाज व्यक्त होत असतानाच शनिवारी रात्री चिंचणी-आसद परिसरामध्ये रस्त्याच्या कडेला असलेल्या सिमेंट पाईपवर बिबट्या आरामात बसल्याचं दिसून आले. त्यानंतर चिंचणी येथील एका शेडमध्ये बांधलेल्या पाळीव कुत्र्याला बिबट्याने गायब केल्याने परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. बिबट्याच्या संख्येत वाढ झाल्याने आणि बिबट्याच्या सततच्या वावराने शेतकऱ्यांमध्ये शेतीकाम करताना व मजुरांच्यात भीती पसरली आहे. सोनहिरा परिसरामधील काही गावांमध्ये बिबट्याचे सातत्याने दर्शन होत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये कमालीची घबराट आहे. वन विभागाने उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. पावसाळी अधिवेशनात विधानसभा सदस्य आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी या विषयावर प्रश्न उपस्थित केला होता. शनिवारी रात्री चिंचणी-आसद रोडलगत रस्त्याच्या कडेला असलेल्या सिमेंट पाईपवर बिबट्या बसल्याचं चारचाकी वाहनाच्या उजेडात दिसून आले. काही वेळ चालकाने गाडी थांबवून बिबट्यावर प्रकाश झोत टाकला. त्यानंतर बिबट्या उसाच्या शेतात निघून गेल्याचं चित्रफितीतून दिसून आलंय. त्याचबरोबर चिंचणी येथील एका वस्तीवरील शेडमध्ये पाळीव कुत्रे बांधून घालण्यात आले होते. या शेडच्या भिंती कमी उंचीच्या असल्याने बिबट्याने भिंतीवरून उडी मारून आत प्रवेश करून कुत्र्याला घेऊन पसार झालाय. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.